घराणेशाही आणि राजकारणाचा वारसा पुढे चालवणं यात काही आता नवीन राहिलं नाही. हल्ली एकाच घरात आमदारकी, खासदारकी, स्थानिक स्वराज्य संस्थेची पदं अशी सगळी पदं असतात. आता विधानसभा निवडणुका तोंडावर आल्याशिवाय नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीमुळे काहींचा पराभव झाल्याने आणि काही ठिकाणी जागा रिक्त झाल्याने त्या ठिकाणी आपल्या वारसदारालाच ती जागा मिळावी अशी इच्छा नेत्यांची असल्याचे चिन्ह तरी सध्या दिसते. अनेकांच्या कन्या, सुनबाई, मुलं सध्या लोकांमध्ये मिसळत आहेत, मतदारसंघात पाहणी करतात, लोकांना भेटतात. मग कोण कोण नवीन तरुण चेहरे यंदा मैदानात उतरण्याची शक्यता आहे, याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना. माजी मंत्री नितीन राऊत यांचा मुलगा कुणाल राऊत सज्ज झालेत. नुकताच कुणाल राऊत यांची युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड जाहीर झाली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या कोट्यातून तिकीट मिळवण्यासाठी त्यांची तयारी सुरू आहे. दुसरं नाव म्हणजे माजी राज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांच्या कन्या शीतल म्हेत्रे यांनी देखील तयारी सुरू केली आहे. जशी काँग्रेस नेत्यांची मुलं इच्छुक आहेत तशी भाजपमध्येही अनेक नेत्यांची मुलं विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. पुण्यात कसबा पेठ मतदारसंघात दिवंगत माजी खासदार गिरीश बापट यांची सून स्पर्धा बापट यांच्या नावाची चर्चा आहे. याच ठिकाणी दिवंगत माजी आमदार मुक्ता टिळक यांचा मुलगा कुणाल टिळक हेही दावेदार मानले जातात. विदर्भात पाहायला गेलं तर खासदार अशोक चव्हाण यांची मुलगी श्रीजया चव्हाण यांना भोकरदनमधून उमेदवारी मिळू शकते. त्या सध्या मतदारसंघात काम करताना दिसून येत आहेत. परतूरमध्ये माजी मंत्री बबनराव लोणीकर यांचे पुत्र राहुल लोणीकर यांच्या नावाची देखील चर्चा. पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तर नव्या चेहऱ्याला मोठ्या संख्येने संधी दिली जाण्याची शक्यता आहे. मात्र या नेत्यांच्या मुलांचाही समावेश केला जाऊ शकतो. माजी मंत्री अनिल देशमुख हे दक्षिण पश्चिम नागपूर मधून फडणवीस यांच्या विरोधात लढले तर त्यांचे पुत्र सलील देशमुख हे काटोलमधून लढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत तर आमदार पुत्रांना मोठ्या संख्येने संधी मिळण्याची शक्यता आहे. बारामतीत अजित पवार यांच्या जागी पुत्र जय पवार लढणार असल्याची चर्चा आहे. तर महाडमध्ये आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे, धनराज शिंदे हे देखील इच्छुक आहेत. दिंडोरीमध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांचे पुत्र गोकुळ झिरवळ देखील शरद पवार गटाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. पक्षानं आदेश दिला तर आपण आपल्या वडिलांच्या विरोधात लढू अशी तयारी देखील त्यांनी दाखवली आहे. गडचिरोलीमध्ये विद्यमान मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या कन्या आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भाग्यश्री आत्राम देखील लढण्याची शक्यता आहे. बीडमधील माजलगावमध्ये आमदार प्रकाश सोळंके यांचे पुतणे जयसिंग सोळंके यांच्या नावाची देखील चर्चा आहे. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ तो म्हणजे नांदगाव विधानसभा मतदारसंघ. छगन भुजबळ आणि सुहास कांदे एकत्र आहेत. आता छगन भुजबळ यांचं वारसदार म्हटलं तर पंकज भुजबळ आणि समीर भुजबळ हे दोघेही या मतदारसंघातून इच्छुक आहेत. पण आता महायुतीत कोणाला किती यश मिळेल, जागा मिळवण्यासाठी कोणाला उमेदवारी मिळेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्यांची म्हणजेच आपल्या मुलांनी राजकारणात यावं अशी इच्छा बाळगणारे खासदार देखील याला अपवाद नाही आहेत. जे नेते खासदार झालेत त्यांच्या मुलांना विधानसभेच्या रिंगणात उतरवलं जाण्याची शक्यता.
छत्रपती संभाजीनगरमधून भुमरे खासदार झाल्यामुळं त्या ठिकाणी पारंपरिक पैठण विधानसभा मतदारसंघात विलास भुमरे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. त्यामुळे नेत्यांच्या लाडक्या मुलांना पक्षानं जरी संधी दिली तरी ही मुलं जनतेचा विश्वास जिंकू शकतील का हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. दरम्यान याबद्दल तुमचं मत काय? कोणाला उमेदवारी दिली जाऊ शकते? अजून कोण कोण इच्छुक आहे? काय होऊ शकतं? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्र अपडेटला आठवणीनं सबस्क्राईब करा.